नेमके आले पिकाचे दर काय चालू आहे, चला तर मग जाणून घेऊ आजच्या या बाजारभाव व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघता Agro Farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित व आले पिकाचे बाजारभावाविषयी या चॅनलवरती व्हिडिओ येतच असतो, त्यासाठी या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून आले पिकासंबंधित असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या 1-2 दिवसापासून जी काही खरेदी चालू आहे तर ती आपल्याला जी काही बघायला मिळत आहे तर ती 3800 रुपयापासून तर 4200 रुपयापर्यंत आपल्याला खरेदी बघायला मिळत आहे. त्यासोबतच जो काही नवीन माल आहे तर तो नवीन मालाची खरेदी आपल्याला 11 रुपयापासून तर 18 रुपयापर्यंत देखील खरेदी आपल्याला बघायला मिळत आहे. कमीत कमी दर म्हटला तर 10 रुपयापासून तर ते 18 रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळते. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये नेमकी नवीन मालाची काय खरेदी चालू आहे व जुन्या मालाची काय खरेदी चालू आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपल्या त्या भागातील शेतकऱ्यांचा निश्चितच फायदा होऊ शकतो. बाकी शेतकरी मित्रांनो, आले पिकाचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी व आले पिकासंबंधित माहितीसाठी या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून शेती संबंधित व आले पिकासंबंधित असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.